आता आपण किचन आणि डायनिंग ह्याची व्यवस्था कशी असली पाहिजे त्याविषयी बघूया. आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत आग्नेय दिशा, अग्नीची जी दिशा आहे ही अग्नीची दिशा आहे, साऊथ ईस्ट, आग्नेय कॉर्नर याला आपण म्हणतो. इथे आपलं स्वयंपाकघर किंवा ज्याला आपण किचन म्हणतो हे असलं पाहिजे. आता आपण हे सुद्धा शिकलेलो आहोत की घराचा हा जो खालचा भाग आहे हा भारी असला पाहिजे, जड असला पाहिजे. इथे मॅक्सिमम तुमचे भारी गोष्टी ज्यांना आपण टच करू शकतो, ज्यांना आपण फील करू शकतो, अशा गोष्टींना इकडे स्थान आहे. आता स्वयंपाकघरामध्ये ज्या वेळेला आपण स्वयंपाकघराची ही जागा निर्धारित केली आहे तर याच्यासाठी तुम्हाला आता एक याला ऍडजसंट एक स्टोर रूम इथे पॉसिबल आहे. हे मी अगोदर जे गोष्टी तुम्हाला सांगतोय the best जे ते अगोदर मी सांगतोय, त्यानंतर अशा गोष्टी असतील की हा ऑप्शन नसेल तर आपल्याला काय करायचं आहे. तर हा बेस्ट ऑप्शन आहे, साऊथला तुम्ही स्टोअर ठेवू शकता. त्यानंतर याच्या मागे तुमचे टॉयलेट वगैरे आणि इकडे एखादी बेडरूम, हे आयडियल कंडिशन जी असते ती असते. तर स्वयंपाकघरासाठी ही आहे. आता स्वयंपाकघरामध्ये जी स्त्री असेल, जी स्वयंपाक करणार आहे, तिचं जे फेसिंग आहे ते ईस्टकडे असायला हवं. आता मी स्वयंपाकघराबद्दल थोडंसं तुम्हाला सायंटिफिक वेने सांगतो. स्वयंपाकघर जर चुकीच्या ठिकाणी असेल तर लोक अगदी म्हणजे इतकं भयानक पद्धतीनं घाबरवून टाकतात की या व्यक्तींना रोग होऊ शकतात, यांच्याबद्दल घरामध्ये कायम आजार असू शकतात. आता त्याचं सायंटिफिक कारण आपल्याला माहिती पाहिजे. बघा, या डायरेक्शनने सूर्य उगवतो असा आणि तो असा असा फिरत राहतो, तो इकडनं इकडनं सूर्यकिरण जर इथे आली तुमच्या स्वयंपाकघरात तर काय होणार आहे की स्वयंपाकघरामध्ये अन्न जिथे शिजतं तिथे काय होतं, जर्म्स जास्त बनतात. सूर्यामध्ये प्युरिटी आहे, डिसइन्फेक्टंट आहे तो, त्याचे किरण ज्या वेळेला तुमच्या स्वयंपाकघरात येतील तर तुमचं तिथलचे जे काही जर्म्स आहे, कीटक आहे, ते मारले जातील आणि त्याने काय होणार आहे, तिथलची वातावरण शुद्धी होणार आहे, रोगराई तिथून पसरणार नाही. आता रोगराई नाही पसरली तर काय होणार आहे की तुम्हाला स्वास्थ्य चांगलं मिळणार आहे, हेल्थ तुमची सुधारणार आहे. तुमच्याकडे तुम्ही हेल्थ चांगली असेल, असं म्हणतात ना हेल्थ is wealth, तर पैसा आपोआप यायला चालू होईल.
तुमचं कामावरचा फोकस वाढेल, तिथे तुमचं परफॉर्मन्स वाढेल, तिथून तुम्हाला पैसा येईल. तर ओव्हरऑलमध्ये किचनला थोडा इम्पॉर्टन्स जास्त दिलेला आहे. पण असं नाही की किचन तिथे नाही आहे तर यांना कॅन्सर होईल, यांना आणखी काही होईल, हे सर्व चूक आहे. याच्यावर आपण विश्वास नाही ठेवला पाहिजे. जितक्या गोष्टी सायंटिफिक आहे त्यांनाच आपण फोकस केला पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल तुमचं किचन या डायरेक्शनला आहे, मी सांगतोय या डायरेक्शनला तुमचं किचन आहे, पण हे मुंबई पुण्यामध्ये खूप होत आहे. इथे तर किचन आहे पण इथे एक मोठा टावर आहे, से की 20-25 मजली टावर आहे, दोन बिल्डिंगच्या मध्ये जागा नाहीये. तर मी जे लॉजिक तुम्हाला सांगतोय ते लॉजिक तिथे काम नाही करणार आहे. पण वास्तुशास्त्रामध्ये एक फील गुड फॅक्टरही असतो. व्यक्तीला ऍटलिस्ट माहिती असेल की माझं किचन आग्नेयाला आहे, पुढे टावर आहे, सायंटिफिकली ते हे नाही होणार, पण मानसिकदृष्ट्या त्या व्यक्तीला हे माहिती असेल की माझं टावर जे आहे, माझं जे टावरमधलं माझं जे किचन आहे ते वास्तुशास्त्रानुसार आहे. तुम्ही इथे एक वास्तुशास्त्राचे विद्यार्थी म्हणून हा व्हिडिओ बघत आहात. आता काही लोक असे पण असतील ह्याच्यामध्ये की जे आपल्या घरामध्ये लगेच ह्याला अप्लाय करण्याचा प्रयत्न करतील, तर त्यांनी नाराज नाही व्हायचं किंवा माझ्या घरासमोर एक टावर आहे. मुंबई पुण्यामध्ये आजच्या डेटला हे शक्य नाहीये. vastu 100% शक्य नाही आहे, पॉसिबलच नाहीये. मॅक्सिमम vastu जी सगळ्यात चांगली आपण म्हणतो ती 75% आहे. 100% vastu कंप्लायन्स पॉसिबल नाहीये, कारण 20-25% जे ते एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत जे तुमच्या सराउंडिंगमध्ये ज्यांना तुम्ही नाही बदलू शकत. हां, त्या अशा गोष्टी आहेत एकदम खेड्यापाड्यामध्ये वगैरे तुम्ही हे करू शकता, पण तिथेही 20-25% गोष्टी अशा असतील की व्यक्तीला ज्या डेली नीड्स आहेत त्या त्याच्या पूर्ण नाही होऊ शकणार. त्याच्यामुळे वास्तूमध्ये 100% कंप्लायन्स हे पॉसिबल नाहीये. लोक जे सांगतात ते 100% it is meaning 75-70% असो. आपल्याला किचनची व्यवस्था मी तुम्हाला इथे सांगितली, त्याचं मी तुम्हाला कारण सुद्धा सांगितलं. आता बऱ्याच वेळेला काय असतं ना, एक प्लासिबो इफेक्ट डॉक्टर्स जे असतील त्यांना माहिती असतो. व्यक्तीला आजार नसतो पण त्या व्यक्तीला फील होत राहतं की मला काहीतरी आजार आहे किंवा मला काहीतरी दुखतंय. मग डॉक्टर ज्यावेळेला त्याला टेस्ट करतात त्याच्यामध्ये सर्व नॉर्मल येतात, पण डॉक्टर काय करतात, एक गोड गोळी देतात त्याला खायला, ही गोळी घ्या तुम्हाला बरं वाटेल, आणि व्यक्तीला ते बरं वाटतं. तर बऱ्याच वेळेला असं असतं की जर गोष्टी vastu कंप्लायन्सनुसार नसतील तर त्याचा एखादा उपाय छोटा मोठा आपण त्या व्यक्तीला सांगितला तर त्या व्यक्तीचं मानसिकदृष्ट्या त्या व्यक्तीला हे कळतं की मी ह्याचे उपाय केलेले आहेत.
पण गोष्टी खरंच सुधारतील का? बघा, एक असतं आता गोष्टी खरंच कशा सुधारतील, तर आपण त्या व्यक्तीला ज्यावेळेला अशी परिस्थिती येईल, किचन आहे, त्याच्यासमोर एक टॉवर आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीला उपायांबद्दल आपण नंतर बोलू, उपाय सांगा, पण सायंटिफिकली त्या व्यक्तीला तुम्ही हे सांगा की तुम्ही किचन ओटा दोनदा साफ करा, म्हणजे जेणेकरून जर्म्स नाही होणार. डेटॉलने क्लीन करा, डेटॉलचं पाण्यात क्लीन करा, त्याने काय होतील, माशा, मच्छर, दुर्गंधी हे होणार नाही. आणि आपण जे नॅचरली साध्य करायचा प्रयत्न करत होतो ते आता आपल्याला आपल्या ह्युमन एफर्ट्सनं करावं लागेल. सूर्यकिरण तिथे येऊ शकत नाहीये, पण आपण तिथे क्लिनिंग ठेवलं, हायजीन मेंटेन केलं, तरी पण ती गोष्ट साध्य होणार आहे. तर हे झालं किचन. आता ह्याला आपण डायनिंग, किचनला अटॅच इथे कुठेतरी डायनिंग असू शकतं, इथे कुठेतरी डायनिंग असू शकतं, किंवा किचनच असा मोठा एरिया किचन प्लस डायनिंग असं असू शकतं. मी डायनिंगसाठी एक वेगळं चॅप्टर किंवा वेगळं काही हे ठेवत नाहीये, ह्याच्यातच आपण डायनिंगला कव्हर करू. याचसोबत इथे तुम्ही स्टोअर इथेही करू शकता, स्टोअर इथेही करू शकता. हे the best आहे. या व्यतिरिक्त आता घराची पोझिशन, ओरिएंटेशन असं नसेलच तर एक आहे ही वायव्य दिशा, इथे सुद्धा तुम्ही किचनला ठेवू शकता. आता इथे ठेवल्याने काय होणार, ही वायूची दिशा आहे. वायू असा ज्या वेळेला येईल तर किचन मधले जे काही, किचन मधले बेसिकली तो काही फ्यूम नसतो, टॉयलेट वगैरे सारखा त्याचा स्मेल नसतो. हा काय आहे, हा मसाल्यांचा वगैरे हे आहे, पण हा इकडनं घरातून पास होईल, ठीक आहे. तर किचन तुमचं क्लीन होऊन जाईल. दुसरा ऑप्शन मी तुम्हाला हा सांगतोय, जर हा फर्स्ट the best possible नाही झाला तर आपला हा दुसरा आपण ठेवू शकतो. हे नाही की उद्या लोकांनी सर्व आपले घरच बदलून द्यावेत आणि मुंबई पुण्यामध्ये जर असं असेल, हा एकच जर ऑप्शन ठेवला तर घरं सेल नाही होणार. घरं सेल होणं ठीक आहे, कमर्शियल पार्ट झाला, लोकांना घरं राहायला मिळणार नाहीत. तर आपल्याला आजच्या डेटला आपल्या बुद्धीचा वापर करून लोकांना आपण ज्या वेळेला हे सांगू की तुमचं घर कसं असायला हवं, तिथे घरातल्या गोष्टी कशा असायला हव्यात, तर आपण तिथे त्याप्रमाणे त्या गोष्टींना व्हॅल्यू दिली पाहिजे. परत एकदा मी सांगतो की गोष्ट कशी असली पाहिजे. स्टोअर किचन स्टोअर हे the best आहे. आणि दुसरं जे आहे ते किचन स्टोअर. या केसमध्ये इथे तुम्ही स्टोअर नका टाकू, कारण की ही आपल्याला नॉर्थ आहे, ह्याला आपल्याला ओपन ठेवायचं आहे. ठीक आहे. आता मी ज्या वेळेला हे करतोय तर हा स्टोअर बघा, हे जे जड आहे माझं जड तत्व जिथे आहे तिथे ह्या गोष्टी येत आहेत. इथे स्टोअर येत आहे, इथे स्टोअर येत आहे. ठीक आहे. ज्या वेळेला किचन मध्ये आपण आतली व्यवस्था आपण पुढे बघणारच आहोत, पण शक्यतो तुमचं या केसमध्ये गॅस ओटा हा असावा, या केसमध्ये गॅस ओटा ह्या इथे असावा, हे थोडंसं लक्षात ठेवा. आता आपण पुढे बघूया.